एक रथाचे सारथी म्हणून आमच्या या मोडक्या तोडक्या रथाला सारथ्य देऊन आमच्या या युवा प्रशिक्षणार्थींना एक बळ, आंदोलनाला बळ आणि 5 महिन्याची मुदतवाढ तुमच्या आशीर्वादाने आम्हाला मिळालेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही तुमचे तर ऋणी आहोतच, पण समोरही बाबा तुम्ही 36 जिल्ह्याचा दौरा रोज करीत आहात. तुमचा तर या कालावधी वाढमध्ये तर काही फायदा नाही, कारण का प्रशिक्षणार्थी आम्ही आहोत, तुम्ही ह्यांचे कर्ते धरते. तरी पण आमचे प्रशिक्षणार्थींना असं वाटते की आंदोलन करणारे आंदोलन करत आहेत, आम्ही फक्त टीव्हीवर पाहून माहिती घेणे. म्हणजे युवा प्रशिक्षणार्थींना 6 महिन्याचा एक झटका, त्याच्यानंतर आता 5 महिन्यानंतर दुसरा झटका बसत असताना सुद्धा प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यामध्ये जागृती कमी आहे. कारण प्रत्येक जिल्ह्याची परिस्थिती बदलत आहे. आपल्या गडचिरोली जिल्ह्याची परिस्थिती रोज दिसत आहे. प्रत्येक प्रशिक्षणार्थी ग्रुपवर बहुत काही करण्याचा हिंमत देतो, पण तेच हिंमत तुम्ही प्रत्येक प्रशिक्षणार्थी, माझ्या जिल्ह्यातील प्रत्येक युवा प्रशिक्षणार्थींना मी आज एक प्रशिक्षणार्थी म्हणून विनंती करतो की आंदोलन, संघर्ष याच्याशिवाय आपला कार्यकाळ आधीही वाढला नव्हता, समोरही वाढणार नाही आहे. आणि आपलं आंदोलन आणि आपली धुरा सांभाळणारे तुकाराम बाबा जर आपलं आंदोलन सांभाळायला, लढायला आमच्या समोर व्हायला तयार आहे, तर आम्ही का मागं राहावं? कालावधी आमचा वाढणार आहे, भविष्य आमचा बनणार आहे. हे प्रत्येक प्रशिक्षणार्थीच्या मनात जेव्हा हा वणवा पेटेल तेव्हा नक्कीच आमचा कार्यकाळही वाढेल आणि आम्हाला नक्कीच रोजगार मिळेल. आणि तुकाराम बाबाच्या या 36 जिल्हा दौऱ्या, 36 जिल्ह्याचा जो दौरा आहे, हाच उद्देश आहे की प्रत्येक जिल्ह्याची संघटना मजबूत झाली पाहिजे. आणि सगळ्यात मला पहिली गरज वाटते गडचिरोली जिल्ह्याची संघटना मजबूत झाली पाहिजे. त्याच्यामध्ये युवती असो, युवक असो, यांनी प्रत्येकाने मी प्रशिक्षणार्थी म्हणून लढा देण्याचा, संघर्ष देण्याचा एक निर्धार मनात करावा. तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष याचा भान न ठेवता प्रत्येक प्रशिक्षणार्थी तालुकाध्यक्ष बनून, प्रत्येक प्रशिक्षणार्थी जिल्हाध्यक्ष बनून ही जर मनात भावना ठेवली तर आपलं आंदोलन मजबूत होईल. नाहीतर 6 महिन्यानंतर आपल्याला जी कंडिशन निर्माण झाली होती, आता शिक्षक लोक बरेचसे रुजू नाही आहेत, त्यांना माहीत आहे का वाटत आहे त्यांना. 1.5-2 महिने सहाय्यक लोक रुजू नव्हते, त्यांनाही समजून आलं की 2 महिन्यात आपला का झाला. प्रत्येक युवती, काही लग्न झालेल्या युवती आहेत, मुंबईच्या मोर्चामध्ये आम्ही पाहिलो ढसा ढसा रडताना दिसल्या की 6 महिन्याचा रोजगार सुटल्यानंतर आमचं काय. बहुत मेहनतीनंतर हा रोजगार आम्हाला मिळालेला आहे आणि याच्यापेक्षा जास्त संघर्ष, जास्त आंदोलन तीव्र करण्याचा आपल्याला आणि जे आपल्या जिल्ह्यामध्ये करण्यास तयार आहेत त्यांना नक्कीच तुम्ही तन मन धनाने पाठबळ द्यावा अशी इच्छा आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी मी व्यक्त करतो. आणि एकच गोष्ट सांगतो, जुन्या घडामोडी काही झाल्या असतील तरी पण जुने जाऊ द्या मरणा लागुनी जाळूनी किंवा पुरुनी टाका, जुने जाऊ द्या मरणा लागुनी जाळूनी किंवा पुरुनी टाका, सडत नाही क्या ठाई टाका, सावध ऐका पुढले हाका, सावध ऐका पुढले हाका. प्रत्येक प्रशिक्षणार्थीने एवढे दिवस काय झाले याच्याकडे भान न ठेवता समोर आपल्याला जिल्ह्याच्या वतीने कशी आपली संघटना मजबूत करता येईल आणि जेव्हा जेव्हा आपल्याला बाबा आवाज देतील तेव्हा आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी जास्त संख्येने जाता येईल अशी प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याने आजच्या कार्यक्रमावरून प्रत्येकाने आपल्या मनामध्ये ही ज्योत नक्की पेटवावी अशी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मी विनंती करतो. आज आपल्या गडचिरोली जिल्ह्यात बाबाचा दौरा आला. बाबासाठी 4 लाईन. तुकाराम बाबांनी रोजगाराची आशा. तुकाराम बाबा फिरती महाराष्ट्राच्या भूमीवर, तुकाराम बाबा फिरती महाराष्ट्र भूमीवर, प्रशिक्षणार्थ्याच्या आशेला देई नव्या दिशावर. कष्टाची वाट चालती पावले थकता नाही, कष्टाची वाट चालती पावले थकता नाही, कायम रोजगारासाठी प्रार्थना त्यांची थांबता नाही. उजेड होईल जीवनात अंधार सारे जाईल, उजेड होईल जीवनात अंधार सारे जाईल, बाबाच्या या यात्रेने प्रत्येकाला नवा आधार देईल, प्रत्येकाला नवा आधार देईल. एवढंच बोलतो. जय.
मारगाये सर, उगवत्या सूर्याने.